sangita thombre एकेकाळी मुंडे समर्थक नेत्या, भाजपच्या माजी आमदार. दोन हजार चौदामध्ये केज विधानसभा मतदारसंघातून त्या निवडून आल्या होत्या. ज्या केजमध्ये एकोणीसशे नव्याण्णवपासून राष्ट्रवादीचा आमदार होता तिथेच त्यांनी दोन हजार चौदामध्ये कमळ फुलवलं. दोन हजार बारामध्ये केजच्या स्फोट निवडणुकीत त्यांचा पराभव झाला होता, पण नंतर दोन वर्षातच त्या आमदार झाल्या. दोन हजार एकोणीसमध्ये मात्र भाजपने त्यांचं तिकीट कापलं आणि राष्ट्रवादीच्या नमिता मुंदडा यांना ऐनवेळी पक्षात घेत तिकीट दिलं. त्यानंतर मात्र संगीता ठोंबरे या राजकारणापासून लांब गेलेल्या पाहायला मिळाल्या. आता पुन्हा संगीता ठोंबरे या राजकारणात सक्रिय झाल्या आहेत. त्यांनी कोणत्याही पक्षात प्रवेश केला नसल्याने त्या सध्या तरी भाजपच्या मानल्या जातात. पण केजमध्ये भाजपकडून विद्यमान आमदार नमिता मुंदडा यांचं तिकीट जवळपास निश्चित असल्यामुळे संगीता ठोंबरे या निवडणुकीची चाचपणी करताना पाहायला मिळत आहेत. त्यासाठी संगीता ठोंबरे पुन्हा ॲक्टिव्ह झालेल्या आहेत. कार्यकर्त्यांच्या गाठीभेटी त्यांनी सुरू केल्या आहेत. त्या काही दिवसांपूर्वी लक्ष्मण हाकेंच्या वडीगोद्री येथील आंदोलनस्थळी देखील पाहायला मिळाल्या होत्या. तिथे त्यांनी लक्ष्मण हाके यांच्याशी संवादही साधला. त्यानंतर त्या शरद पवारांची भेट घेण्यासाठीही गेल्या होत्या. jayant patil आणि त्यांच्यात म्हणजे संगीता ठोंबरे यांच्यात बैठकही झाली आणि आठवडाभरापूर्वी त्यांनी मनोज जरांगे यांची देखील भेट घेतली आणि मनोज जरांगेंकडे केजमधून तिकीट मागितलं असल्याचं देखील बोललं जात आहे. सोबतच संगीता ठोंबरेंनी हे देखील जाहीर केलंय की जर पक्षाने भाजपने त्यांना तिकीट दिलं नाही तरीही केज विधानसभेची त्या निवडणूक लढवणार आहेत. त्यामुळे काहीही करून केजची विधानसभा लढवायची असा चंग ठोंबरे यांनी बांधलेला दिसतोय. केज विधानसभा मतदारसंघ अनुसूचित जातीसाठी राखीव असल्यामुळे संगीता ठोंबरे या माजी आमदार म्हणून मतदारसंघाला ओळखीच्या आहेत. त्यामुळे राष्ट्रवादी शरद पवारांकडून किंवा जरांगेंकडून तिकीट मिळालं तर निवडणुकीत फायदा होऊ शकतो असंच बोललं जातंय. त्यामुळे कोणाची तरी मदत घेऊनच निवडणूक लढवायची असाच संगीता ठोंबरे यांचा प्लॅन दिसतोय. त्यासाठी त्या भाजपाकडे नक्कीच प्रयत्न करतील, मात्र त्या पर्याय शोधताना पाहायला मिळतात. याच दृष्टीने मतदारसंघात सक्रिय झालेल्या संगीता ठोंबरेंवर अचानक हल्ला झाल्याने त्या पुन्हा चर्चेत आल्या आहेत. ठोंबरे यांच्या वाहनावर बुधवारी सायंकाळी सातच्या सुमारास अज्ञातांकडून दगडफेक झाली. या घटनेत संगीता ठोंबरे या किरकोळ तर त्यांचा वाहन चालक हा गंभीर जखमी झाला आहे. त्यांच्यावर केजमध्ये ग्रामीण रुग्णालयात प्राथमिक उपचार करण्यात आले. त्यानंतर संगीता ठोंबरे स्वतः पोलीस ठाण्यात गेल्या आणि गुन्हा दाखल केला गेला. केज तालुक्यातील वडमाऊली दहिफळ येथे संगीता ठोंबरे या अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त आयोजित कार्यक्रम आटपून केजकडे जात होत्या. त्याचवेळी त्यांच्या वाहनावर अचानक दगडफेक झाली. या हल्ल्यात चालकाच्या बाजूची काच फुटली. मद्यपान केलेल्या एका इसमाने ही दगडफेक केल्याची प्राथमिक माहिती पोलिसांनी दिली आहे. आता हा प्रकार राजकारणातून घडलाय की नाही ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र या एकूणच सर्व घटनाक्रमामुळे संगीता ठोंबरे या मात्र पुन्हा चर्चेत आल्या आहेत. आता त्या निवडणूक लढवतात का, त्या निवडणूक कोणाकडून लढवतात आणि ऐन निवडणुकीत त्या काय निर्णय घेतात ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. एकूणच ही घडलेली घटना आणि संगीता ठोंबरेंचं ॲक्टिव्ह होणं याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब देखील करा.